नमस्कार आपण पाहत आहे भांडा फोर्ड न्यूज एका दमात भ्रष्टाचारी कोमात सोशल मीडिया कर्जबाजारी गुन्हेगारी सट्टेबाजी चोरी मटका सुगार दारू सावकारशाही न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन भांडाफोड न्यूज एका दमात भ्रष्टाचारी कोमात मिरजेत शिवसेनेच्या स्वागत कमानीचं जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळ यांच्या हस्ते उद्घाटन मिर्जात गणेशोत्सवानिमित्त शिवसेनेतर्फे उभारण्यात आलेला स्वागत कमानीचं उद्घाटन जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळी यांच्या हस्ते संपन्न झालंय या स्वागत कमानीचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये महाराणा प्रताप यांनी दिलेल्या ऐतिहासिक लढाईचं चित्रण करण्यात आलंय महाराणा प्रताप यांचा पराक्रम आणि शौर्य नव्या पिढीपर्यंत पोहोचावं तसेच नागरिकांना इतिहासातून बोध घ्यावा हा या कमानीचा उद्देश असल्याचं आयोजकांनी सांगितलं ही कमान शहर प्रमुख किरण सिंग राजपूत आणि गजानन मोरे यांच्या नेतृत्वाखाली उभारण्यात आली आहे उद्घाटन प्रसंगी बोलताना महेंद्र चंडाळे यांनी सांगितलं की गणेशोत्सव म्हटलं की स्वागत कमानी या परंपरेचा अविभाज्य भाग आहे आणि शिवसेनेची प्रत्येक कमान नेहमीच नागरिकांना काहीतरी संदेश देणारे ठरते त्यांनी राजपूत आणि मोरे यांच्या प्रयत्नांचे विशेष कौतुक केले यावेळी माजी जिल्हा प्रमुख बजरंग पाटील गजानन मोरे सातपुते सुनीताई मोरे रुक्मिणी सुहाना काजी समीर लालबेक सचिन अलकुंटे आनंद सिंग राजपूत यश पाटील अमन सय्यद सुमित वैरागे प्रेम देसाई संतोष झांबरे आदनान खांबे यासह मान्यवर शिवसेना कार्यकर्त्यांची उपस्थिती होती गणेश उत्सव दोन हजार पंचवीस खऱ्या अर्थानं अखंड देशामध्ये पारंपरिक पद्धतीनं आपण गणेशाचं आगमन करतो आणि तेवढ्याच उत्साहात आपण या ठिकाणी कार्यक्रम साजरा करतो त्या धर्तीवर आपण महाराष्ट्रामध्ये पाहिला तर सांगली जिल्ह्यामधलं नामांकित तालुका म्हणून मिरजेची ओळख आहे आणि मिरज गणेश उत्सव म्हणलं की कमान हा मुद्दा खूप महत्वाचा आणि त्यामध्ये कमान म्हणली तर शिवसेनेची कमान ही कायम ऐतिहासिक आणि इतिहास दर्शवणारी ही कमान खऱ्या अर्थानं सा सांगलीमध्ये मिरज शहराचे धडाडीचे शहर प्रमुख व शहर संघटक या दोघांनी मिळून अत्यंत तळमळीनं या ठिकाणी उभी केलेली ही कमान तब्बल त्र्याहत्तर फुटाची ही कमान या ठिकाणी असून यावर हल्दी घाटामध्ये महाराणा प्रतापांनी आपलं वीर प्रताप दाखवत इतिहास जो गाजवला त्याची ही छायाचित्र दर्शवणारी ही कमान आहे खऱ्या अर्थानं त्या युद्धाबद्दल जर बोलायचं झालं तर तब्बल पंधरा हजार फक्त सैन्य घेऊन पंच्याऐंशी हजार मुघलांच्या विरुद्ध अत्यंत ताकतीनं या ठिकाणी महाराणा प्रतापांनी हा युद्ध लढला आणि ते विजयी झाले आणि हल्दीघाटी अजरा अमर हा इतिहास त्याचा झाला आणि ते, ते इतिहास दर्शवणारी ही कमान मिरजेचे शहर प्रमुख किरणजी राजपूत व त्यांच्यासोबत गजाननजी मोरे व या ठिकाणी असलेले सर्व शिवसैनिक यांनी अत्यंत प्रामाणिकपणे या ठिकाणी राबून ही कमान उभी केली आणि मिरजेचा इतिहास या ठिकाणी जोपासत हे या ठिकाणी काम करत आहेत खऱ्या अर्थानं सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं त्यांना मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देत अशाच पद्धतीचं चा चांगलं कार्य त्यांच्या हातून घड़ ही गणरायाच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करत